आज आपण अमृतवेल या कादंबरीतल्या काही ओळी पाहणार आहोत. अमृतवेल ही कादंबरी प्रसिद्ध लेखक वि. स. खांडेकर यांनी लिहिली आहे. या कादंबरीतली प्रीतीबद्दलची त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली आहे आणि तीच आपण इथे बघणार आहोत. प्रीती ही वेलीसारखीच आहे. प्रीती म्हणजे केवळ यौवनाच्या प्रेरणेतून उद्भवणारी वासना नव्हे. त्या वासनेची किंमत मी कमी मानित नाही. साऱ्या संसाराचा आधार आहे ती. पण या वासनेला जेव्हा खोल भावनेची जोड मिळते तेव्हाच प्रीती ही अमृतवेल होते. मग या वेलीवर करुणा उमलते, मैत्री फुलते. मनुष्य जेव्हा जेव्हा आत्मप्रेमाचे कवच फोडून बाहेरच्या विश्वाशी एकरूप होतो तेव्हा तेव्हा प्रीतीचा खरा अर्थ त्याला जाणवतो. या बाहेरच्या विश्वात रौद्र रम्य निसर्ग आहे, सुष्ट दुष्ट माणसं आहेत, साहित्यापासून संगीतापर्यंतच्या कला आहेत. प्रीती नुसती आत्मकेंद्रित झाली, आत्मपूजेशिवाय तिला दुसरं काही सुचेनासं झालं म्हणजे मनुष्य केवळ इतरांचा शत्रू होत नाही, तो स्वतःचाही वैरी बनतो. मग या वेलीवर विषारी फुलांचे झुपके लटकत राहतात. निरपेक्ष प्रेम केल्यानंच प्रीतीचा अर्थ समजतो. अंतरीच्या ओढीनं जो दुसऱ्याचं दुःख वाटून घेईल त्यालाच प्रीती हा मानवाच्या शापित जीवनाला देवाने दिलेला एकुलता एक वर आहे याची प्रचिती येईल.